पलंगी घातीला तव जो भानू पलंगी घातीला तव जो द्यावा धर्मानुजाते तुमचे नावागे द्यावा धर्मानुजाते.
हॅलो.
थांब जरा.
हा, हो हो, उठले उठले.
गेली बाल सोसोरंगमाये सोसोर गेले ओरद्याच्या घाटे तुम्ही पुन्हा नीताये बाये गीता खुशीचे नीताये बाले गीता खुशीचे अनुये बाले गीता खुशीचे अनुये बाले सचरण वाये ओरद्याच्या घाटी तुम्ही पुंजावा दिव्याच्या रखमा कुशेचा नागेश भाले रखमा कुशेचा रखमा कुशेचे आरती बाई रखमा कुशेचे आरती
बाशिंगाची नाही.
तो कुंकू लावू नको लवले तो पण पुस लागेल.
बाई ओरद्याच्या घाटी तुम्ही पुंजावा दिव्याच्या ज्योती तुमचे नावागे द्याव धर्मानुजाते तुमचे नावागे द्याव धर्मानुजाते
मावशी तर या बघू.
आईचा.
मम्मी, अशी हो ना जराशी.
आईचा.
कल्पना.
बरं का?
कल्पनाचे असं नाव
आई.
तुमच्या आईचा.
आईचा. हो, तिकीट थांब थांब थांबतो खरं ना.
पार्वती.
रखमाये बाये सोर सोर रखमाये ओरद्याच्या घाटे सोर सोर कल्पना बाये ओरद्याच्या घाटे तुम्ही पुंजावा दिव्याच्या ज्योती तुम्ही पुंजावा
अ अ कालची चड्डी आहे का? आ? पोऱ्यांचे नाव माहिती आहेत, तिचं माहिती आहे पिंक.
कोशेचा तुम्ही पुंजावा.
थांबा आता नवरा नवरीला.
तो पण इथं आणला, पण इथं आणत ना.
मामी फोन दे इथं ना तर आल्यावर पहिला आवाज दे. ओ भंडारली ताई.
कानांना नाकांना तुमच्या डोका खातास पोरी बी.
माझ्या बघ कानानं नाकांना करले.
नाका घाला चांदी कानांना जरा चालेल.
सगळं घालून अरे नाकाची कुठे टाकली सोन्याची? आता आठवण करून द्या म्हणा.
माझ्या आई जवळ.
नाही, फुल्लीच दिली तिला.
काय करायचं
पैसे मागू नको.
नाही दिवस
ए दोघांचं कान पकड, कान पकड दोघांचं.
ए कान पकड. मी रोज येईन, तुम्ही मला घ्याल ना?
आधीच सांगतो मी येणार नाही.
या आरू ना.
काढून ठेव.
आता ती काढून देवाच्या जवळ ठेवायला लागल नाही. या गाठी सोराच्या आहेत. कोण जिंकतं बघा.
समजू का कुशेचा.
त्यांनी रांग न्यावा काकांचं तिचा तू सोड, ती तुझा सोगील एकेमेकाला सोगा.
ठेव तिथं. तू तिचा सोर. हा
जर हरली तर हजार रुपये टाकायचं ताटात. हा फोनवरती असं कशी चालती लहान जातील तिथे इज्जत ठेवली.
हा. ती एक सुटत आहे.
कसली सुट्ट याला पिन काय ना सुटली आदेव.
सुटल.
ते घालशील ते.
खाज खायचं ते. खाली टाक, खाली टाक, खाली टाक.
काही पण या पोरी सांगतात. टाइम होत करवल्या ना. भाऊ थांबा जरा दोन मिनिटं. इकडं बघा. भाऊ गेलं. भाऊ इकडे या लवकर, इकडे या लवकर. ऑफर आहे.
ना रोडला करा जायचंय.
पंच्याऐंशी तोला सोना आहे.
कुठं घ्या ना पहिले.
ती माल आहे मम्मीच्या कल्याण बघा. ती जर माल तुम्ही घातली तर तुम्हाला होळीच्या दिवशी
होळीच्या दिवशी
आज
तुम्हाला एक तोला सोना करेल.
एक तोला गेला कॅन्सल आता.
बघा ते बाकी
विचारा आता माझा नवरा येईल.
ही अंधश्रद्धा आहे, मग कशाला बांधायचं या गाठी? हा तिने गाठी न सोडता तिने सगळा जिंकला.
काही ना.
तुझ्या ती बघायला चाललीला. होय. एक पण ना गाठ सोडली तिने, तरी ती बोलते मीच जिंकताव.
ओय, मग यो नख निघला मग.
नाही ग, आम्ही ते ना चिटकवतो.
नको बाबा.
नाही ग्लो भेटत साठवला तो ना त्याला आवाज नाही बघ.
हा.
नागेशला पैसे म्हणलं आवाजच नाही, आवाजच नाही.
अरे दीड हजार परत देत होता वहिनीसला. विचार करा.
आमच्या हात पण ना लावून दिला.
आ?
वहिनीला आणला जे तू आम्हाला दे.
बघ ना.
नाव होतं भाऊजी मला.
हो, बरोबर आहे.
अरे ते
त्यांच्या तिकडे वेगळा धरला.
लांब नाही तर ना ओरता वहिनी.
नाही आ- तू चल शिकवायला. आजचे दिवस जा शिकव.
करायचा.
लांब
मी आलतो ना.
आमच्या इकडे नाही.
तो घरलाही लांब राहिला. पैशाची बांधणी लावतो तुला.
चालू करायचा.
मग ती आपली करूबाईची पोरगी नाही ती, त्यांची तर तुला पत्रिक दिली.
सगळं पाणी.
ती बोलतोय बाई राज बोलतो घर लांब बोलतो तिला. मग ती वर दिली ती मी बाहेर.
अरे अगं आरती कांच्या थांब, त्यांचा मान ठेव.
नको आता कापड माखवायला आमचं.
हो का?
थांब, पीठ लाव.
बोलायला सांगू आमची बाबा.
भगवा आमचा रक्त, पूर्वाचं नाव घेतो आम्ही, शिव शिवरायांचा भक्त आहे.
बोल.
चंद्राला चंद्राला बोलतात इंग्लिशमध्ये मून. हर्षदरावांचं नाव घेते चंद्रमोहन राव, चंद्रमोहन महाराज बाबांची सून.
समू इकडे. बघू रे.
इथे आतमधून गेलो.
हा.
बस बस आता निघतं जा लागील ना सगळं झोपूस करा बस जा.
बस झाला, चला.
नको.
कोणता?
पैसे देईल कोण इतरले?
कोणतं जमले?
हे बघ, पोरी बी सगळे जावया बी सगळे पण दोन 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 महिने पोरीना करायला सांगा आम्ही घालायला तयार आहोत.
भंडारलीचे जावई सांगले पहिला पोरीला घाला दोन दोन महिने, मग आम्ही घालू.
हा, हे बोलतात सहा महिने सहा महिने अगोदर सगळं सगळं काहीतरी विचार केला असेल.
इकडं आयुष्य
परत हा. मोरब्याचं जावई बोलतात पै- ती माल घालायची तर बोलतात सगळं आयुष्य बरोबर.
ऑफर आहे.
थांबा.
आज आज ऑफर आहे.
आज ऑफर आहे. जो कोणी माल घालेल ना तर एक तोल्याची चैन बनवीन मी.
तर
बाबा नाही माल घेतली तू सोयीची नाही घातली, बलम गेला घातला होता आम्हाला.
मग नाही खरा नाही. अरे वा, अरे ऑफर दिली ना, ऑफर.
अरे आज होळी
ऑफर ठेवली, ऑफर म्हणून.
पोरीला ऑफर द्या ना.
पोरीना नाही.
अरे वा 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 वा. संध्या संध्याकाळची पार्टी जावयांची.
कोणत्या पोहोचला होळीचा पोहोचला घ्या.
आम्ही आम्ही एवढी नाचलो, एवढं जागरण केलं.
अरे हे पैसे पोळी देणार आहे, पैसे पोळी देणार आहे.
दिला म्हणजे
म्हणजे
पोळी देणार आहे.
आता किशन कोणत्या तुमचे पैसे नसतात, किशन कोणते पैसे असतात जाऊ यांच्या कुठे गेलं का?
हा.
ओ द्या पैसे. हा?
हा, या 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 या.
अरे नवरा नवरा म्हणून असं बोलताय. नवरा नवरा म्हणून
तो गरज पण नाही तो. मला हे पैसे हे देवा पप्पाला द्यायचं.
पप्पाला.
काय सांगशील?
मम्मीला जायचं ना बिलकुल हा?
मी दिले, आईने दिल्या बरं.
आणि व्यवस्थित व्यवस्थित ठेव.
होली होली वर.
हे
ओचक ओचकला तर तुला ओचकी ना गं सध्या. हा, जास्त ओच कमी चालू फक्त करायचं.
सगळ्या पोरी जशा ही पण माझी पोर, हे म्हणले पैसे द्यायचं पण
ना पोरी होती आता.
ए पोरी मध्ये
घरात गेल्या बाबा हे पैसे पप्पाला द्यायचं.
मम्मीला.
हे पैसे पप्पाला द्यायचं.
बोला देशील?
काय सांगशील? पप्पाला देशील. काय सांगशील? कोणी दिल्या?
पप्पा एक दिवस पण ना राहिला तिला.
जावयाने सारखंच बाई.
पोरा अशी बाजू घेतील तेव्हा. अशी काही पण
कारण पोरं अशीची बाजू कशी येतील? पप्पा पोचत पोरीना. हा, दे उत्तर जाम भारी दिलंच बाई. प- हे पैसे मम्मीला द्यायचं नाही, हे पैसे पप्पाला द्यायचं. हा का? मम्मी पैसे कोण देतं तुम्हाला? पप्पा. पप्पा. मम्मी देते पैसे? खायला कोण देतं?
मम्मी मार देतो.
पप्पा. मम्मी देते?
सांग मारतो सांग.
बा.
प्रत्येक पोराजवळशी एक मोठा उत्तर.
अंगा? पाचशे रुपये तुम्हाला.
पहिले काय ते व्हॉइस विचारा.
कारण माझं काय पैसे
आई पहिले काय विचारा पूर्ण.
नको, काही विचारायची गरजच नाही.
असं नको.
माझ्या जावच नाही विचारला बायलांना दादाला पोचशील ग. हा? सगळं संपला रात्री विचारला कोलवान अंगावरती दादाला ना बायला पो हा?
इथं
मग?
दादाला ताई ताई पण नाही बोलली नानी कशी बाई आवाज द्यायची तसा बाई
बोला, बायलांना दादाला पोचशील ग बोलतो. हा.
चवरी बोलली ना मग गेली गेलीच ना.
हा.
आणि ती- तिने दिलं ती गिफ्ट, हे दिले, आईला दिले.
अरे वा वा, बोल ना तू.
पूर्वा, बुटांचे पैसे पंधरा हजार.
पंधरा हजार.
एवढ्या नंदाशी आहोत आम्ही. आता मी पंधरा सांगितलंय, तू बोल आता किती देशील?
सांगू का? नाही, पंधरा पंधरा नको.
नाही नाही, तर तिला बोल.
पार्टी जेवायला आम्हाला.
हा, तिला बोलते किती?
पार्टी.
हा, बोल आता तू बोल किती देशील आणि जोरान बोला, आवाज येऊ दे असा, कारण की हर्षदने आमच्या कानात तेल नाही टाकला लग्नात.
तीन.
नाही, ह्यो चुकीचा हिशोब होता. पंधरा कुठं, तीन कुठं?
नको नको नको, पाच, पाच, बस चल, पाच, पाच, पाच.
सहा दे, सात जणी आम्ही वाटून घेऊ.
अरे होतं ना पटकन घे, चल ना.
दे तू पण.
ए ए बाय, ए पोरिया.